मित्रांनो, जोड बघा, माप बघा, एक नंबर, एकदम रथाचे कामाचे बैल आहे. वस्तू बोलतो इसको, वस्तू क्वालिटी. व्यापाऱ्याची जोड आहे तुम्ही, म्हणजे हाय शेतकऱ्यापासून, पण व्यापाऱ्यापाशी आता विकायला आहे. जोड बघा एकदा, आहे का नाही रुबाबदार एकदम. शरीर स्ट्रक्चर बघा, बॉडी स्ट्रक्चर एक नंबर क्वालिटीमध्ये. इकडचा पण दाखवतो तुम्हाला मी. चेहरा एकदम सुंदर देख ना. मारते का गरीब आहेत? गरीब आहेत का? मापलाही मोठे राव. <laughs> बरं, काय किंमत सांगते?
2,11,000.
2,11,000. मित्रांनो, शोभेल अशीच प्राईस आहे, काही जास्त हे नाही. मापलाही मोठे आहे, डोक्याच्या वर माप चाललंय बघा. दादा तिकडे उभं आहे. 2,11,000 प्राईस आहे, सौद्यामध्ये कमी होऊन जाईल. माप बघा, एकच नंबर आहे. शेट, कामाची बोली?
सगळ्या कामाची बोली, मारायची बोली, सगळी बोली, सगळी बोली.
हां, मारक्या बशा उसपट्या सगळी गॅरंटी. हा, बरोबर. लागेल का बाजारात काही मागणी?
मागते 1.30ला, 1.40ला, 1.5च्या वर.
काय अपेक्षा फायनल? 150च्या वर का? मित्रांनो बघा, 150च्या वर अपेक्षा आहे. जोड आहे,
नाचकर.
नाद करासारखी जोडी आहे एकदा. आता इथं जागा आहे दाखवायला म्हणून तुम्हाला दाखवतोय. एक तर एकांतात उभे ते, किती एकांतात राहिले तर तिकडनं जोडी दिसेल, एवढी मोठी जोडी ती. व्यापारी कुठले?
औराळा, कन्नड तालुका.
कन्नड तालुका, औराळा गाव. बरं, मोबाईल नंबर सांगा.
या ना, 973077 9477.
973077 9477. तुमचं नाव?
तात्या पाटील.
तात्या पाटील. एकच जोड आहे का मग? चालतं, ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज 20 सप्टेंबर 2025 रोजीचा चाळीसगावमधील तुम्हाला बैल बाजार दाखवणार आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकतात माझ्या मागे आणि पुढे दोघी साईडला तुम्हाला बाजार हा फुल भरलेला दिसणार आहे. कारण की आता हा पहिला बाजार आहे तो बाजारामध्ये भरतोय, कारण की लंपीमुळे बाजार बंद होता. आणि तुम्ही जर बाजाराची लोकसंख्या पाहाल इथं, म्हणजे बैलांची जी संख्या पाहाल तर तुम्हाला बैल खूप मोठ्या प्रमाणात इथं आलेले दिसतील. म्हणजे याच्यावर अंदाज लावून घ्यायचा की बैल जास्त आहेत तर किमती साहजिकच कमी राहतील. बघू शकता तुम्ही, कस्टमर कमी आणि बैल भरपूर आहेत. तर व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा, तुम्हाला टोटली बैल बाजार जो दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे हा आपण स्पेशली आपला कधी पण आपण आलो बाजारात तर आपण सगळ्यात अगोदर शेतकऱ्यांचे बैल दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. हे बघा, तर आपण तुम्हाला सगळ्यात अगोदर जे शेतकऱ्यांचे बैल आहेत किंवा जे काही एक एक दोन दोन बैल आणणारे लोकल व्यापारी असतील इथले, आपण त्यांच्या देखील तुम्हाला बैलजोडा दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही बघू शकता तिकडे शेवटपर्यंत तुम्हाला, हे बघा, इकडे तुम्हाला बैल बघायला भेटेल. त्याच्यानंतर बघा माझ्या मागे इकडं तर माझ्या पुढे तिकडं तुम्हाला दोघी साईडला बैलच बैल बघायला भेटणार आहे. खूप मोठा असा बाजार भरलेला आहे मित्रांनो शेतकऱ्यांचा.
पोळानंतरचे बाजार आहे ते आता हे. हे बघा. तर चला किमती वगैरे शेवटपर्यंत तुम्हाला दाखवणार आहे. स्पेशल जे शेतकरी आहेत त्यांची जोडी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, पहिली जोड आपण आता शूट करतोय. शेतकरी का भाऊ? कुठलं गाव?
नागत पांगरा, नागत पांगरा, पांगरा पांगरा.
नागत पांगरा. असे करा बरं जोडी थोडं. हे बघा मित्रांनो, गावरान खिल्लार एक नंबर जोड. हे बघा, काय किंमत दादा?
1,30,000.
1,30,000. दाताला पूर्ण आहेत का बैल?
हा, पूर्ण आहे.
बरं, कामालाही पूर्ण आहे का? मारक्या बशा उसपट्या सगळी गॅरंटी राहील?
हा, सगळ्या टायरला चालून येईल, चालून येईल ते.
टायरला चालणार आहे बैल. बरं, चालू आलेच. आता कुठले टायरला होता? आता दसरा
नाही, सीजन करून आले वा,
म्हणजे ते मागचे सीझन ना, आता दसऱ्यानंतर परत असेल ना तुम्ही, बरोबर ना?
सीजन करून आले. हा,
आता तुमची ऊसतोडीची खरेदी बरेच लोक करत असतील ना, बरोबर. मित्रांनो, आता हे जे बैल आहे का, आता दसऱ्यानंतर परत ऊसतोडी जातात, तर त्यासाठी आता बैल लागतील लोकांना. त्यासाठी कधी जाता ऊसतोडीसाठी?
ऊसतोडी विकणार, विकणार कारखाना.
कधी जातात म्हणजे आता हे बाजार ते येत ऊसतोडीचे परत जाण्यासाठी, बरोबर.
आता दसरा होऊन जाईल.
काही लागली का मागणी बाजारात? नाही का? बरं, मोबाईल नंबर सांगा.
9370390184.
9370390184. तुमचं नाव?
मंगल.
मंगल. चालेल. हे कोणाची? बाबांची. बाबा कुठले? हो बाबा किशोर. काय किंमत सांगता? 1,60,000. बरं, मोबाईल नंबर नसेल तुमच्यापाशी, मुलगा तिकडे गेला असो. ही कोणाची? ये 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 दुसऱ्याची का? आलो तुमच्याकडे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जास्तीत जास्त शेतकरी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. हे बघा, कुठलं गाव? वैजापूर तालुका पिरोडा गाव. काय किंमत सांगता जोडीची?
90,000.
90,000 रुपये. मित्रांनो, जोडीची किंमत 90,000 रुपये सांगताय, पाहू शकता तुम्ही. दाताला पूर्ण कसा दाते?
हा, पुरावे.
पुरं झाले का? आवारीला आहे. बरं, करदात आवारीला आहे.
कुठे बी आकलून घ्या,
कुठं पण आखलून घ्या. मारक्या बशा उसपट्या सगळ्याला बांधेल.
सगळ्याला सगळ्याला बांधेल.
बरं, लागली का बाजारात काही मागणी का आत्ता आले?
आता आलो.
आत्ता झाले. मी
65 65 पर्यंत मागत आहे, 65 70.
65-70 बंद मागता. आपली काय अपेक्षा आहे?
80 पर्यंत द्यायची आहे.
80 पर्यंत द्यायची अपेक्षा आहे. बरं, मोबाईल नंबर सांगा.
9373 059341.
9373 059341. तुमचं नाव?
योगेश वाघ.
योगेश वाघ. चालेल मित्रांनो, जोड बघा एकदा. चॅनल मार्फत उधार द्यायचं नाही हा, तुमची ओळख असली तर उधार द्यायचं. हां बरोबर. कोणी फोन केला मी व्हिडिओ पाहिला उधार द्या, बाकी पाठ असं करायचं नाही, एक रुपया उधार नाही द्यायचा. मित्रांनो, तुम्हाला हे सांगणं आहे, तुम्ही तुमच्या बेसवरती उधार द्या, चॅनलच्या बेसवरती उधार द्यायचं नाही, कारण आपला व्हिडिओ पूर्ण म्हणजे महाराष्ट्र तर महाराष्ट्राच्या बाहेर लोक पाहत असतात.
तुमचे बघतो ना मी व्हिडिओ.
हो का?
अनवर शेटच्या दावणीवर तुम्हाला काय?
हो हो, असो. चला इकडं. हे दादा शेतकरी का व्यापारी? शेतकरी. कुठलं गाव?
पिंपरी आली.
पिंपरी हवेली, तालुका नांदगाव तालुका. दाताला काय सहा सहा का चार चार आहेत?
नाही झाले.
झाले का आता? जुळले. बरं, कामाची बोली?
सगळ्या कामाला.
सगळ्या कामाची बोली. हे बघा मित्रांनो, शेतकरी विचारलं सहा सहा का चार चार, तेवढाच सांगितलं की जुळले म्हणे सगळे, बरोबर. तर हे तुम्हाला इथं शेतकऱ्यापाशी तुम्हाला हे बघायला भेटणार आहे. जे असेल कामाला ते फक्त तुम्हाला पेमेंट रोकडा करावा लागतो शेतकऱ्यापाशी, कारण की शेतकऱ्याला अडचण असते, त्यासाठी पेमेंट रोकडा करावा लागतो तुम्हाला. मोबाईल नंबर सांगा.
90 22 91 20 25.
90 22 91 20 25.
25.
तुमचं नाव?
सोमनाथ बाबू चव्हाण.
सोमनाथ बाबू चव्हाण.
बाबू चव्हाण.
कामाची बोली राहील का?
हो.
चालेल, ठीक आहे. जर्सीमध्ये मित्रांनो, दाताला किती? चार दाते. चालतंय गाड्याला? गाड्या चालू आहे ना? मारतं का? कुठलं गाव? पिंपरखेड तांडा. मित्रांनो, पूर्ण बाजार खिल्लारचा भाऊने आणले जर्शी. घरच्या गाईचं आहे का? का विकत घेतलं होतं? विकत घेतलं होतं. बरं, काय किंमत? 40,000. मार्केपाशी गॅरंटी राहील. चालतं, ठीक आहे. गाड्याची बोली म्हटल्यावर काय बशाचं. ठीक आहे. मोबाईल नंबर? 76 66 50 17 46. काय नाव भैया? समाधान राठोड. काय लागली का बाजारात मागणी? कितीची? 33. काय अपेक्षा फायनल? 35. हे बघा मित्रांनो, ही जोड बघा. भाऊ व्यापारी का शेतकरी?
शेतकरी भाऊ.
शेतकरीच. बरं, काय किंमत सांगता?
त्यांचे सांगितले 90,000.
90 सांगताय मित्रांनो, 90,000 रुपये किंमत सांगताय. दाताला पूर्ण असतील ना? बरं, कामाची बोली सगळी राहील.
कामाचे चालेल.
आता सध्या टायर गाडी सेंटरला लागते, बरोबर?
हा, टायर तुला चालतं.
तशीच चालतील आता बैल.
ओके कामाला.
ओके ना? कसं बाई माणसाची बोली जाते.
हो.
लागली बाजारात काही मागणी?
लागली.
कशी?
75ला मागली.
75ला मागते. काय अपेक्षा आपली फायनल?
आपली आहे 80-85.
80-85. मोबाईल नंबर सांगा.
78 20 90 95 80.
78 20 90 95 80. तुमचं नाव?
फिरोज खान. फिरोज.
फिरोज. गाव?
पिंपरखेड.
पिंपरखेड. मित्रांनो, जोड बघा इकडे दादा. हे बघा. भाऊ शेतकरी का व्यापारी? कुठलं गाव? पिंपरखेडचेच. बरं, चार पाच जोड्या पाहिजे. चालू चालू मी. बरं, काय किंमत? काय किंमत? 1 लाख रुपये. दाताला सहा सहा का?
सहा सहा.
बरं मित्रांनो, दाताला सहा सहा दाते. 1 लाख रुपये किंमत सांगताय. बैल बघा, उंच पूर्ण बैल आहे एकदम. शिक्का बघा एक सारखा आहे. लागली बाजारात काही मागणी का आत्ता आले?
आता झालं चालू.
आत्ताच आले. मित्रांनो, बाजार हा आत्ताच भरतोय. बघा जोड्या येत आहे. बघा जोड्या येणं चालू आहे तिकडनं. बघा गाडी येते. हे बघा बाजार भरणं चालू आहे. सकाळी सकाळी म्हटलं चला तुम्हाला बाजार दाखवून देऊ.
कामाची बोली राहील का? गाडी वखराची सगळे उभाटीला मारते का?
सगळे उभाटीला आपण नाही.
नाही. मोबाईल नंबर सांगा.
9284 परत 92 99 51 51.
9284 92 99 51. काय नाव भैया?
गौरव वसंत वसंत
गौरव वसंत टुबे. चला मित्रांनो, आता दिसतोय बाबा शेतकरी. बाबा कुठलं गाव? हिवरखेड, पारोळा तालुका का? मित्रांनो हिवरखेड, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव. दोघे बैल बघा. थोडा कॅमेरा झूम आउट करतो, झूम इन करून घेतो बरोबरीमध्ये. काय किंमत सांगता? किंमत 1 लाख रुपये. दाताला पूर्ण असतील. बरं, कामाची बोली? टायर गाडायला चालू आहे. बरोबर. मागितले कोणी? नाही अजून, आता आले. पारोळ्यात कोणी मागितले नाही का? नाही, बाजार नाही. तुमचा पारोळा चालू झाला का नाही अजून? बंद आहे ना सध्या लंपीमुळे. बरं ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा, कोणाला सांगतो.
7709 6708 17 17 17.
7709 6708 17. काय नाव भैया?
दत्तू भाईदास पवार. दत्तू भाईदास.
दत्तू भाईदास पवार. ठीक आहे. दादा शेतकरी का व्यापारी?
शेतकरी भडगाव.
कुठलं गाव? भडगाव. दोन जोड्या आहे का मग?
हा, दोन जोड्या.
बरं, काय रेती चालले का काय बैल?
नाही नाही, किती काम आहे.
नाही का? शेती कामाला का? तुम्ही भडगावाला रेतीवर लय चालवते.
नाही नाही, आम्ही किती काम
बाकीनं चालते ना, बाकीनं चालते.
हा? काय किंमत सांगता याची?
याचे 80,000 सांगायचे.
80. आणि यांची?
यांची एक दहा.
एकदा चालतील का आता ऊसतोडीसाठी गाड्या? मारक्या बशा कसं बाई माणसं चालवते, गॅरंटी राहील.
सगळे गॅरंटी.
मित्रांनो हा व्हिडिओ आता बाजार थोडी दाटादाटी आहे, तुम्ही नंतर स्पेशल मागवून घ्यायच्या जोडे. मोबाईल नंबर सांगा.
9970 31 91 78.
9970 31 91 78. तुमचं नाव शेठ?
कलीम मुजावर, भडगाव.
कलीम मुजावर, भडगाव. मी धुळ्यातला आहे. धुळे धुळे. हे बघा जोड्या थोडं दाखवतो ना पाहा तसं स्पेशल. मित्रांनो बाजारात माल खूप आलेला आहे, भरपूर माल आलेला आहे, तुम्ही पाहू शकतात. इकडे जोड बघा, इकडं पूर्ण माल म्हणजे आता ऊसतोडीसाठी जे लोक बैल खरेदी करतील तर बघा दावणीच्या दावणी आहेत. बाकी मुकरदमाच्या राहत्यात. किशोर भाऊ काय किंमत सांगता?
सांगायची 75 आहे.
सांगायचे 75 आहे.
65 आले दोन
किती? 65 आले का देऊन टाकशाल? मित्रांनो एकदम जवळ ठेवा, सांगायचे 75, 65 देऊन टाकतील. दाताला पूर्ण का?
नाही करणार ते दोघी संपूर्ण गॅरंटी,
तूही करतात मार्या बशा सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी एकदम टेन्शन.
बरोबर. मित्रांनो दाताला करदाते, मारक्या बशा सगळी गॅरंटी राहील. मोबाईल नंबर सांगा शेठ.
76 20 75 45 75.
76 20 75 45 75. तुमचं नाव? किशोर टुबे. चालतं ठीक आहे.
मित्रांनो, जोड्या 1, 2, 3 जोड्या म्हणजे भरपूर माल, एकदम जबरदस्त, कस्टमर कमी. हे बघा, हे म्हैसुरी, हे खिल्लार. तिकडून आता पहिले मागून बघून घ्या, मी तुम्हाला पुढून दाखवतो. हे दादा दिसतोय कुठले? बेलखेडा, तालुका कन्नड. काय किंमत सांगताय? किंमत 60,000. मित्रांनो, गावरान बैल आहे, 60,000 रुपये किंमत सांगताय. लागली का बाजारात काही किंमत? नाही अजून, आता आले का? मोबाईल नंबर सांगा. लक्षात नाही आहे, बरं असो. तर मित्रांनो, ज्या तुम्हाला तिघी जोड्या मागून दाखवल्या तर त्या पुढून दाखवतो. आता ही एक नंबरची जोडी. वेगवेगळे का तुम्ही तिघी काय एकाच आहेत? वेगवेगळे का? बरं, या तुमची स्पेशल आहे. अशी बाबा, थोडी जोड बघू द्या. तुम्ही तिकडे ना अशी.
पलीकडून भाऊ बी.
हां, अशी. हे बघा जोड मित्रांनो, खाली हातापायात बघा, शहरा शिंगडी सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटेल. दाताला करतात आहे का? बरं, कुठलं गाव?
इंगणा, वैजापूर तालुका.
वैजापूर तालुका. गाव कुठलं म्हणले? इंगना. इंगना. बरं, वैजापूर तालुक्यात इंगना गाव आहे मित्रांनो. काय किंमत आहे शेठ? सांगा सांगा.
1,60,000.
1,60,000. बरं मित्रांनो, 1.60 सांगायची असो, सौदात होऊन जाईल कमी. लागली का बाजारात काही मागणी?
मागणी नाही अजून.
नाही का अजून? आता आले. तुमच्या भागात काही मागणी वगैरे कशी?
लागली.
1.5. काय अपेक्षा आपली फायनल?
आपली अपेक्षा आहे 1.20.
1.20ची अपेक्षा. मित्रांनो, 1,20,000ची अपेक्षा आहे. बैल एक नंबर आहे. हे बघा, मोबाईल नंबर सांगा, कोणी आलं?
96 96 57 88 98
96 57 88 98 56. तुमचं नाव?
अंकुश निकम.
अंकुश निकम. बरं भैया, कुठलं गाव? करगाव. आपलं करगाव. तुम्ही येता वाटतं बबलू सोनवणेकडे गोरे घ्यायला. बरोबर. काय किंमत? 1.40. खानदेशी फार्मर. पुढे गेला थोडं थोडं पुढे गेला. खानदेशी फार्मर. हा, 1.40 मित्रांनो किंमत आहे. जोडी बघा. बाबा निवांत. हो, घेतले घेतले बाबा, घेतले. बघा जोडी. दाताला करतात का? नव्हे दाताला. बरं, आता बाहेर बघून घ्या. काय लागली का मागणी बाजारात? कसे? 1.5ची. काय अपेक्षा आपली?
देऊ 1.15 पर्यंत.
1.15 15 द्यायची. बरं, मोबाईल नंबर सांगा.
9922
3432 16.
3432 16. 9922 3432 16. गावाचं नाव करगाव, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. तुमचं नाव भैया, तुमचं नाव?
दिनेश नामदेव पवार.
दिनेश नामदेव पवार.
नामदेव पवार.
चला पुढे इकडे म्हैसूरमध्ये जोड आहे, ही वेगळे. कुठल्या माऊली?
फिरते बोरकडे
फिरचं बोरखेडा. बरं, काय किंमत सांगता?
1.60.
1.60. म्हैसुरी. मित्रांनो मद्रासी बैल आहे, 1,60,000 किंमत सांगता. दाताला पूर्ण असतील ना? बरं, करता ते कामाला पूर्ण आहे का?
करता रे पुरे कामाला आहे.
जोडल्या. हो, असू द्या असू द्या. मारते का?
नाही नाही,
हां, पाठीवर का? म्हणजे शेती कामाचे नाही का?
मग शेती कामाचे
हां, पाठीवर बी चालत्या. बरं, मोबाईल नंबर सांगा.
नाही. मोबाईल नंबर आणला नाही आम्ही, मोबाईल आणला बाजूला आम्ही.
आठवण नाही का मोबाईल नंबर?
नाही ना.
बरं ठीक आहे. तुमचं नाव?
एकनाथ सुरेश कांबळे.
एकनाथ सुरेश कांबळे.
सुरेश कांबळे.
मित्रांनो पिराचं बोरखेड यांचं गाव आहे, तालुका तुमचा चाळीसगाव ना? बरं, कोणी असेल तिकडचा तपास करा. शेठ नमस्कार.
नमस्कार दादा.
किती जोड्या आहेत?
काय नाही, आता पाच बैल आहे.
5 बैल आहे का? बरं, हे 2, ते 2 आणि हा एक.
हा, आणि
बरं, काय सांगताय जोडीची किंमत?
यांचे सांगायला 1.25 आहे.
सांगायला 1.25 आहे, त्यांची सांगायला 1.40 आहे.
हा, त्यांचे सांगायला 1.40 आहे. 40.
बरं, दाताला पूर्ण असतील ना?
नाही, ते कर जाते.
कर जाते ते म्हणजे सहा सहा आहे.
हा, हे सहा सहा आहे. हा.
बरं,
हा, तो पूर्ण झाला.
पूर्ण झाला. बरोबर. हे बघा, दाताला पूर्ण हे सहा कर जाते, हे सहा सहा आहेत. कामाची बोली सगळी कशी आहेत?
हो, सगळे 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 गॅरंटी आहे त्यांची.
मारक्या बशा उसपट्या सगळी गॅरंटी.
हो, काही टेन्शन नाही.
मोबाईल नंबर सांगा.
ते 97 66 14 41 73.
97 66 14 41 73. तुमचं नाव?
म्हणून नाना दैवत.
बंडू नाना, गाव दैवत. तर मित्रांनो आता तिकडून चालत आलो, त्या पट्ट्यामध्ये होतो आपण, लास्टमध्ये होतो शेवट. आता तिकडनं आपण चालत आलो इकडं. तर बाजार फुल भरलेला आहे, पण अजून खरेदी नाही आहे. ऊसतोडीवाल्यांची खरेदी लेट आहे थोडी. हे बघा भाऊ, कुठले?
पिंपरी, दड पिंपरी.
पिंपरी. कुठली? दड पिंपरी. आता हे ऊसतोडीची तारीख काय डन केली?
25 तारीख ही आता
कुठली? सप्टेंबरची?
म्हणजे एक महिना आला.
हा, म्हणजे ऑक्टोबरची 25. यावेळेस थोडं लेट आहे का? चालतं, ठीक आहे मित्रांनो, यावेळेस थोडं लेट आहे तर म्हणून कस्टमर थोडं कमी आहे. जशी तारीख डिक्लेअर होईल तशी खरेदी वाढेल, एकदम जबरदस्त खरेदी वाढेल. म्हणजे जर अजून एक महिना सांगितलं तसं 25 ऑक्टोबर, तरी आपण एखाद्याला विचारू, तरी पण जर कोणी भेटलं त्याला विचारू. भाऊ, ऊसतोडीची तारीख काय?
गाडी अजून लागली नाही.
नाही लागली का अजून? तरी काय अंदाज आहे, लवकर राहील का उशीर राहील हप्त्याला?
हा, दिवाळीपर्यंत.
दिवाळी पण देईल का यावेळेस? चालतं, ठीक.
तर मित्रांनो, हा झाला इकडचा पूर्ण शेतकऱ्यांचा पट्टा आहे. आता जास्त करून बैल सगळे तांड्यावरचे दिसतात इथं. चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत असे नवनवीन व्हिडिओ येतील.